सर्वांना नमस्कार मित्रांनो, AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच शिक्षक कर्मचाऱ्याची मागणी होती की सर kahoot Quiz कशी तयार करावी याबाबतचा व्हिडिओ आपण आज घेऊन आलेलो आहोत. तर कोणत्याही प्रकारची वेळ न घालवता आपण लागलीच नेमकं ही Quiz कशी तयार करावी याला सुरुवात करूया. मित्रांनो, त्यासाठी आपल्याकडे सुरुवातीला क्वेश्चन जे आपण त्या kahoot घेणार आहोत ते तयार असावे. जेवढे काही आपण प्रश्न kahoot घेणार आहोत ते सर्व प्रश्न पहिलेच आपण वर्डमध्ये वगैरे तयार करून ठेवू शकतो. जसं की मी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल या पद्धतीने काही प्रश्न तयार करून ठेवलेले आहेत. चार पर्याय आणि यामध्ये आपण दोन पर्यायामध्ये चूक बरोबर सारखे प्रश्न सुद्धा घेऊ शकतो. आपण असे प्रश्न तयार करून पहिले जर ठेवले तर मग kahoot गेल्याच्या नंतर आपल्याला लवकरात लवकर kahoot Quiz create करता येईल. चला तर आता आपण kahoot Quiz create करताना काय करावं लागेल याकडे जाऊयात. त्यासाठी मी एक गुगल क्रोम ब्राउझर ओपन करतोय. आपल्या स्क्रीनवर गुगल क्रोमचे हे होम पेज आहे. या होम पेजमध्ये आपण kahoot log in किंवा kahoot.com kahoot.com या पद्धतीने सर्च करून एक आता जे स्क्रीनवर दिसत आहे या पद्धतीचं होम पेज तुम्हाला दिसेल. आपण जर पहिल्यांदा kahootवर काम करत असेल तर आपल्याला साइन अप करावं लागेल. या ठिकाणी आपण पाहू शकतो साइन अप फ्री असं दिसत आहे आणि बाजूला लॉग इन असंही ऑप्शन आहे. या अगोदर जर आपण kahoot sign up केलेलं असेल तर आपण डायरेक्ट लॉग इन करू शकतो, किंवा जर पहिल्यांदा आपण यामध्ये आलो तर आपल्याला साइन अप फ्री यावर क्लिक करायचं आहे. मी साइन अप वर क्लिक करून दाखवतो.
या पद्धतीने तुम्हाला तुमचा अकाउंट क्रिएट करताना तुम्ही कोण अशी ओळख, म्हणजे प्रोफेशनल आहात का, टीचर आहात का, स्टुडंट आहात का, फॅमिली फ्रेंड, या पद्धतीने विचारेल. तुम्हाला जे ऑप्शन योग्य वाटते ते निवडायचं आहे. नॉर्मली स्टुडंट किंवा टीचर जर निवडलं आपण तर चांगलं आहे. मी टीचर निवडलं. आता टीचरमध्ये सुद्धा 4 ऑप्शन दिलेले आहेत. या 4 पैकी जे लागू पडते आपल्याला, जसं की मला स्कूल लागू पडते तर मी स्कूलवर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर अगदी वरच्या याच्यामध्ये जो तुम्हाला वाटते साजेसा तो मेल टाकायचा आहे आणि खाली पासवर्ड नवीन तयार करायचा आहे. तुम्हाला इथं पुन्हा लॉग इन करताना तो पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. त्यामुळे इथं जो मेल टाकणार आहे आपण त्या मेलच्या लॉग इनचा पासवर्ड नाही, Kahoot मध्ये लॉग इन होण्याचा पासवर्ड असणार आहे. मेलचा जो पासवर्ड असणार आहे तो बाजूला ठेवा. इथं फक्त Kahoot log in करताना त्या संबंधित मेलसाठी जो पासवर्ड आपण वापरणार आहोत तो टाकायचा आहे. त्यानंतर खाली एक चेकबॉक्स आहे, यावर I am human यावर टिक करून घ्यायचं आणि साइन अप वर क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी यामध्ये साइन अप केलेला आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा साइन अप करणार नाही. पण दुसरं एक ऑप्शन आहे आपल्याकडे, तुम्ही जर थोडं खाली आलात तर आता बघा, या माझ्या ब्राउझरसाठी मी ऑलरेडी एका मेलने साइन इन झालेला आहो. तर अशा वेळी आपण कंटिन्यू विथ गुगल असं करून सुद्धा डायरेक्ट लॉग इन सुद्धा होऊ शकतो. आता इथं बघू शकता माझा मेल ऑलरेडी याच्यामध्ये गुगलला आहे, त्यामुळं मला डायरेक्ट कंटिन्यू विथ गुगल केलं तरी चालेल. त्यानंतर इथं आपण मेल निवडायचा. मेल निवडल्याच्या नंतर ऑटोमॅटिक पेज रिफ्रेश होतं आणि आपण त्या Kahoot मध्ये लॉग इन होऊन जातो. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, आता मी इथं लॉग इन झालेला आहो. हे जे दिसतंय माझ्या मेलचं प्रोफाईल आहे, म्हणजे मी आता इथं लॉग इन ऑलरेडी झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या अगोदर मी काही Kahoot क्रिएट केलेले आहेत, जवळपास 3 Kahoot दिसत आहे. तर आत्ता नेमकं आपल्याला नेमकं कसं बनवायचं यासाठी इथं क्रिएट ऑप्शन आहे वर प्रोफाईलच्या बाजूला, त्या क्रिएटवर क्लिक करायचं आहे. यामध्ये 3 प्रकार आहे, स्टोरी आणि कोर्स असंही करता येतं, पण आपण जस्ट Kahoot क्रिएट करणार आहोत म्हणून मी Kahootवर क्लिक केलं.
इथं परत काही ऑप्शन्स आहेत, PDF to Kahoot, import slides, Kahoot generator आहे, पण हे बऱ्यापैकी पेड आहेत, त्यामुळं आपण फ्रीवालं ब्लँक कॅनव्हास आणि ज्यांनी याच्यात पेड व्हर्जन वापरत आहेत त्यांना याद्वारे सुद्धा बऱ्यापैकी लवकरात लवकर kahoot generate करता येणार आहे. इथं आपण निवडूया ब्लँक कॅनव्हास. या ब्लँक कॅनव्हासमध्ये तुम्ही पाहू शकता हा जो इंटरफेस दिसतोय बघा, या ठिकाणी स्टार्ट टायपिंग your question, त्यानंतर इथं खाली चार पर्याय दिसत आहे आपल्याला. त्याचबरोबर आपण इथून थीम सुद्धा चेंज करू शकतो. ही स्टँडर्ड थीम आहे. मला जर वाटलं की विंटर पाहिजे तर आता तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर थोडंसं विंटर फील आलेलं आहे. समरवालं पाहिजे तर समरवाल्यावर क्लिक करून आपण ते घेऊ शकतो. खूप सारे थीम आहेत, यात काही पेड थीम सुद्धा आहेत. साजेसी आपल्या क्विजला साजेसी जी असेल ती आपण इथं घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर Quiz आपण बनवत आहे. यामध्ये प्रश्नाचे प्रकार आहेत, जसं Quiz चार पर्याय असलेले, त्याच्यानंतर ट्रू फॉल्स सुद्धा आपण घेऊ शकतो. इथे बाकीचे जे सगळे ऑप्शन आहेत जसं poll, pin answer, puzzle, slider, drop pin, ही सर्व ऑप्शन पेडसाठी आहेत, पेड व्हर्जनसाठी. मग आपण फ्रीमध्ये ज्या गोष्टी करू शकतो त्याच्यामध्ये Quiz आणि ट्रू ऑर फॉल्स ह्या दोनच ऑप्शन आहेत. आपलं काम ॲज अ Quiz बनवण्याचं सहज निपटू शकते इथून, ते म्हणजे क्विजच्या माध्यमातून. त्यानंतर प्रत्येक प्रश्नाला आपण टाइम सेट करू शकतो. इथं टाइम लिमिट दिलेलं आहे 20 सेकंद, हे स्टँडर्ड आहे. तुम्हाला पाहिजे तर 30 सेकंद वगैरे आपण त्यातनी करू शकतो. पॉईंट जे आहेत ते स्टँडर्ड पॉईंट किंवा डबल पॉईंट किंवा एखाद्या प्रश्नाला नो पॉईंट असंही करता येते, पण आपण स्टँडर्ड राहू देऊयात. आन्सर ऑप्शनमध्ये सिंगल सिलेक्ट हे ऑप्शन आपण म्हणजे फ्री व्हर्जनमध्ये सिंगल सिलेक्टच असणार आहे. मल्टिपल जर सिलेक्ट करायचे असतील तर त्यासाठी पेड व्हर्जन असणार आहे, पण आपण सध्या सिंगल आन्सरवरच ठेवणार आहे. आता आपण यापूर्वी बनवलेले जे प्रश्न होते ते प्रश्न आपण इथं पटापट टाईप करून घेऊयात. पहिला प्रश्न मी इथून कॉपी करतो.
या पद्धतीने आहे माझा. आणि मी प्रश्नांना क्रमांक देणार नाही आहे, कारण क्रमांक दिल्याच्या नंतर तो पहिला तो दुसरा असं इथं होईल. त्यापेक्षा सगळे प्रश्न जर रँडमली प्रेझेंट झाले Quiz घेताना तर ते अधिक चांगलं असणार आहे. म्हणून मी प्रश्नांना क्रमांक नाही दिला. मी प्रश्न टाईप केलेला आहे. आता मला पर्याय पण टाईप करायचे आहे, त्यासाठी परत मी पर्यायाला कॉपी करून घेतो. मी दुसरा पर्याय घेतो, तुमच्या समोर आहे दुसरा पर्याय. आपण हा वाला घेतला. तिसरा पर्याय घेऊया. मी कॉपी पेस्ट करत आहे आणि हा चौथा पर्याय. प्रिंट मिस्टेक वगैरे सगळं व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे टाईप करताना. आता बघा, मी चार पर्याय आणि इथे एक प्रश्न पण टाईप केलेला आहे. आता यामध्ये जो योग्य पर्याय आहे त्याच्या समोर जो आपल्याला चौकट दिसत आहे त्यावर टिक करायचं आहे, योग्य पर्यायाच्या चौकटीवर. तर मित्रांनो, ज्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे असं आपल्याला वाटते त्याच्या समोरच्या जो स्क्वेअर आहे त्यावर टिक करायचा आहे. आता हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे. यामध्ये अधिक माहिती अशी तर जर तुम्हाला एखाद्या प्रश्नामध्ये चित्र, ऑडिओ, व्हिडिओ हे द्यायचं असेल तर या ठिकाणी आपण ते टाकू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला पर्यायामध्ये सुद्धा चित्र, काही सिम्बॉल वगैरे लागत असेल यापैकी संबंधित ऑप्शनला बोल्ड करायचा आहे, इटॅलिक करायचा आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ते सुद्धा इथं सहज करू शकता. एखाद्या प्रश्नामध्ये फोटो वगैरेची गरज असेल तर ते सुद्धा आपण इथून इन्सर्ट करू शकतो. प्लसवर क्लिक करायचं आणि जर कॉम्प्युटरमध्ये सेव्ह असेल तर त्याला अपलोड मीडियामधून अपलोड मीडिया हे ऑप्शन निवडून आपण त्या ठिकाणी ते पाहिजे ती इमेज किंवा एखादा यूट्यूबचा व्हिडिओ लागत असेल तुम्हाला तर तो सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता, ऑडिओ घेऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला ते करता येणार आहे.
माझा पहिला प्रश्न तयार झाल्याच्या नंतर मला दुसरा प्रश्न तयार करायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ॲड क्वेश्चन, यावर क्लिक करायचं. आता ॲड क्वेश्चन केल्याच्या नंतर क्वेश्चनचा प्रकार तुम्हाला ते विचारेल सुरुवातीला. तर आपण ठरल्याप्रमाणे Quiz घेणार आहोत. पाहिजे तर आपण ट्रू फॉल्स पण घेऊ शकतो, पण बाकी सर्व घेण्यासाठी आपल्याला तुमच्या लक्षात आलं असेल ते बाकी सर्व घेण्यासाठी मात्र आपल्याला पेड व्हर्जनची गरज आहे. मला Quiz पाहिजे, मी Quiz चा दुसरा क्वेश्चन इथं ॲड केलेला आहे. हा माझा पहिला होता, हा दुसरा. पण मी क्वेश्चनला नंबर नाही देत आहे, कारण ते जेव्हा प्रेझेंट होतील Quiz घेताना तेव्हा ते रँडमली यावेत असं मला वाटते, म्हणून मी ते घेणार नाहीये. परत आपण काही प्रश्न, दुसरा प्रश्न टाईप करून घेऊयात. हा माझा दुसरा प्रश्न मी इथे पेस्ट केलेला आहे, त्याचे पर्याय पण पेस्ट करून घेऊयात. जो पर्याय तुम्हाला बरोबर दाखवायचा आहे तो पर्याय आपण त्याच्या समोर जो सर्कल दिलेला आहे, गोल दिलेला आहे, त्यावर टिक करायला विसरायचं नाही. ठीक आहे. आता या प्रश्नाचे जे उत्तर आहे ते उत्तर पर्याय 3 आहे, तर मी त्यासमोरचं जे टिक आहे त्याला ग्रीन केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जेवढे प्रश्न तयार केलेले आहे आपण ते सर्व ॲड करून घ्यायचे आहेत. आता मी पटापट उरलेले प्रश्न ॲड करून घेतो. मित्रांनो, आता या प्रश्नामध्ये मला एक इमेज इन्सर्ट करायची आहे. त्यासाठी मी या सेंटरच्या प्लस पॉइंटवर क्लिक केलेलं आहे. या ठिकाणच्या इमेज पैकी नको आहे मला, तर मी माझ्या कम्प्युटरमध्ये सेव्ह असलेली इमेज मी इथे घेणार आहे. त्यासाठी अपलोड मीडिया यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण ती इमेज ड्रॉप करू शकतो जिथे असेल तिथून. तर मला इथं आहे ती मी इथं आणून ड्रॉप करणार आहे. या पद्धतीने सोडण्याची ती इमेज इथं अपलोड होईल. त्याला जर थोडंसं कट क्रॉप वगैरे करायचं असेल, साईज कमी जास्त करायची असेल तर तुम्ही ती करू शकता. इमेज स्क्वेअरमध्ये पाहिजे का, सर्कलमध्ये पाहिजे का, पोर्ट्रेट, लँडस्केप, तर मला लँडस्केप पाहिजे. या पद्धतीने आपण ठेवू शकतो.
थोडंसं दिसायला कमी झालेलं आहे याच्यामध्ये, तर आपण ही इमेज परत एकदा क्रॉपिंगमध्ये काही जमते का पाहूया. थोडी हेच आहे. एक काम करतो मी, परत एकदा ती इमेज इन्सर्ट करतो. अपलोड मीडिया, अपलोड मीडियामध्ये मला आता ती फाईल शोधायची आहे. मी ती डेस्कटॉपवर ठेवलेली आहे आणि मिळाली. ओपन करतोय मी. हां, ओपन झालेली आहे आणि दिसते पण. या पद्धतीने आपण हवी ती इमेज इथं इन्सर्ट करू शकतो. उर्वरित प्रश्न मी टाईप करून घेतो. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण जवळजवळ 25 प्रश्न तयार केलेले आहेत. आता यामध्ये सर्वांना आपण गरजेनुसार वेळ कमी जास्त करून घेऊ शकतो. या ठिकाणी तुम्ही तो प्रश्न निवडायचा आहे आणि टाइम लिमिटमध्ये वेळ चेंज करून घ्यायचा आहे. त्यानंतर या प्रश्नामध्ये तुम्ही पाहू शकता की इथे काहीतरी एरर आलेला आहे. ती एरर नेमकं काय पहा, आपण प्रश्न टाईप केला त्याची जी शब्द मर्यादा होती ती फार जास्त झालेली आहे. तर आपल्याला तो प्रश्न बदलावा लागेल किंवा त्या ठिकाणी प्रश्नासाठी जी काही आपण शब्द मर्यादा ठेवलेली आहे ती कमी करावी लागेल. जवळपास 20 कॅरेक्टर जास्त झालेले आहेत. बरेच वेळा लहान मुले गिरगिटणे, रेघाटणे, काल्पनिक चित्र काढणे, रेघोट्या मारणे यापैकी एक दोन शब्द आपल्याला कमी करणे गरजेचं आहे.
हां, गिरगिटने रेघोट्या मारणे, काल्पनिक चित्र काढणे या कृती करताना दिसतात, याविषयी आपले मत, याविषयी आपल्याला काय वाटतं असा प्रश्न आपण इथं तयार केलेला आहे. याविषयी आपले मत काय? आता ते जो सिम्बॉल आला होता मित्रांनो, तो सिम्बॉल पण गेलेला आहे. आपली Quiz तयार आहे. आता आपण या Quiz 25 प्रश्न घेतलेले आहेत. प्रिव्ह्यू पाहून घेता येईल आपल्याला, इथे प्रिव्ह्यू दिलेला आहे. या पद्धतीने असणार आहे मित्र हो. या ठिकाणी आन्सर सबमिट आणि इथं वेळ सुद्धा दिसणार आहे. असा हा प्रश्न आणि तुम्हाला उत्तर दिसणार आहे. त्यानंतर पुढची स्टेप आहे मित्रांनो, आपण इथं याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्याच्या नंतर तुम्हाला Quizचं टायटल विचारेल, तर मी टाकतोय उत्तर चाचणी आधारित प्रश्न मंजुषा. काही डिस्क्रिप्शन द्यायचं असेल तर आपण ते पण देऊ शकतो, कंपल्सरी नाही आहे. मी सेव्ह केलेलं आहे. त्याच्यानंतर your Kahoot is ready आहे. होस्ट लाईव्ह करता येते आपल्याला लगेचच, पण आपण बॅक टू एडिट जाऊयात. सेटिंगमध्ये पाहता येईल तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन, लाईव्ह गेम असणार आहे हा. विजिबिलिटी मी पब्लिक ठेवलेला आहे, कोणीही याला वापरू शकेल. जर तुम्हाला असं वाटतं की बाबा हे कोणीही वापरलं नाही पाहिजे तर तुम्ही प्रायव्हेट वगैरे करू शकता. हे आपल्या फोल्डरमध्ये सेव्ह होणार आहे. बाकी हा लँग्वेज इंग्लिश असणार आहे, असू द्या, डन करूयात आपण. होस्ट लाईव्हवर क्लिक करून पाहतो मी कोणत्या कोणत्या अडचणी येतात ते आपल्या लक्षात येईल.
तर या पद्धतीने क्लासिक मोड असताना आपण हे स्टार्ट करायचं आहे. स्टार्ट केल्याच्या नंतर तुम्हाला माहित आहे की या पद्धतीने पिन जनरेट होतो आणि मग त्या पिनच्या मदतीनं तुमचे जे काही प्लेयर्स आहेत हे जॉईन होऊ शकतात. आशा करतो की तुम्हाला हा गेम कसा प्रसारित करायचा वगैरे कळाला असेल आणि हा गेम तुम्ही ज्या ठिकाणी kahoot तयार केलेला आहे त्याच ठिकाणी तुमच्या जुन्या Kahootच्या ज्या याद्या आहेत त्यामध्ये हा अशा प्रकारे सेव्ह झालेला असेल. त्या माझ्या पूर्वीचे kahoot आहेत आणि हे आत्ता तयार झालेलं आहे. ज्यावेळेस मला प्ले करायचं असेल त्यावेळेस मी होस्ट लाईव्ह या बटनावर क्लिक करून ते प्ले करू शकतो, जे मी तुम्हाला आताच तुमच्यासमोर दाखवलेलं आहे. या पद्धतीने स्टार्ट होते. त्यानंतर तुम्हाला पाहिलंच असेल तुम्ही स्क्रीनवर जे दिसतं त्याला आपण क्लिक करायचं आहे. Continue with no island, class island वगैरे बनवता येतो पण आपल्याला ते करायचं नाही आहे काही. तर इथून आपण कंटिन्यू विथ नो इजलँडवर क्लिक करायचं आणि गेम या पद्धतीचा मोड आल्याच्या नंतर स्टार्टवर क्लिक करून तो गेम प्ले करायचा. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुमच्या सहकार्याची अपेक्षा ठेवतो. धन्यवाद मित्रांनो.